नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आशा सेविका, Anganwadi सेविकाताई यांच्याबद्दल एक अत्यंत मोठी बातमी म्हणजेच अपडेट ही बजेटबद्दलची समोर येत आहे. नेमकी अपडेट ही काय आहे ती सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ लागला तर आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. गेल्या काही दिवसांपासून आंदोलनाच्या पवित्र्यात असलेल्या Anganwadi सेविकाताई आणि आशा सेविकाताई यांच्यासाठी आनंदाची बातमी एक समोर येत आहे. या वर्गाला आयुष्मान भारत योजनेचे कवच देण्याची घोषणा या अंतरिम बजेटमध्ये करण्यात आली आहे. निवडणुकीच्या तोंडावर देशातील Anganwadi सेविका आणि आशा सेविकांना थोड्याफार प्रमाणामध्ये दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. तसेच महिलांविषयी या दहा वर्षात काय काय पावलं टाकण्यात आली याची उजळणी अर्थमंत्री यांनी यावेळी केली. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भारताच्या विकासासाठी गेल्या दहा वर्षातील आलेखाचा उल्लेख केला. युवा, गरीब, महिला आणि शेतकऱ्यांवर अशा प्रकारे मोदी सरकारने लक्ष केंद्रित केले, त्यांच्यासाठी काय काय उपाययोजना राबविल्या याची माहिती दिली. अगोदर नागरिक आणि नंतर नंतर सरकार असे धोरण सरकारने राबविल्याचे त्यांनी सांगितले. देशातील तीन कोटी महिलांना लखपती दीदी योजनेत सहभागी करून लखपती करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. सध्या एक कोटी महिला लखपती झाल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. केंद्र सरकार हे संसदेत महिलांना आरक्षण देण्यासाठी कायदा आणल्याची माहिती अर्थमंत्र्यांनी बजेट भाषणात दिली. तसेच तिहेरी तलाक प्रथा बंद केल्याचे त्यांनी सांगितले. पी एम आवास योजनेनंतर सत्तर टक्के घरं महिलांना देण्याचे त्यांनी जाहीर केले. महिलांच्या विकासासाठी इतर अनेक योजनांची उजळणी त्यांनी केली. या बजेटमध्ये महिला, शेतकरी महिला, शेतकरी तरुण आणि गरिबांसाठी मोठ्या घोषणाही होण्याची शक्यता पार निकाली निघाली. अंतरिम बजेटमध्ये मोठ्या घोषणा न करता केवळ खर्चाची तरतूद करण्यात येते ही परंपरा कायम ठेवण्याचे संकेत अगोदरच अर्थमंत्री निर्मला सीतारामन आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिले होते. पण करदात्यांना आणि सर्वसामान्यांना या बजेटमध्ये काही ना काही मोठी घोषणा होण्याची अपेक्षा होती. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारने कोणतीच मोठी घोषणा न करता परंपरेचे पालन यावेळी केले आहे. काही योजनांचा असा झाला फायदा. पी एम जनधन योजना आदिवासी समाजाचा फायदा. पी एम किसान योजनेअंतर्गत अकरा पॉईंट आठ कोटी लोकांना अर्थसहाय्य. चार कोटी शेतकऱ्यांना पी एम पीक विमा योजनेचा झाला लाभ. देशातील अठ्ठ्याहत्तर लाख फेरीवाल्यांना मदतीचा हात. मित्रांनो, या योजनांचा लोकांनी फायदा हा यावेळी घेतला आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, ही सर्व समजलीच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड बातम्या जर का तुम्हाला हव्या असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड Gr बातमीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.